माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया नेक डिझाईन. तर हा ब्लाऊज याची कटिंग मी अगोदर अपलोड केलेली, माझ्या चॅनलला नसन पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याची कटिंग कशी आहे. तर मी कटिंगसह हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. दिवाळीचा व्हिडिओ होता, लक्षात नाही राहिला कारण गॅलरीमध्ये भरपूर सारे व्हिडिओ असतात का जे एडिट केल्याच्या नंतर अपलोड होतात. हा व्हिडिओ राहून गेलेला. तर याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला कटिंग व्हिडिओ, तर तो बघा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का याची कटिंग कशी केली आणि स्टिचिंग कशी करायची. तर हा पाठीमागचा भाग मी अगोदर जोडते. मेन फॅब्रिक खाली आहे आणि वरून अस्तर ठेवलं आहे. आता ज्यावेळेस आपण वेगळ्या पद्धतीने आकार देतो तर त्याला थोडंसं टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर आपल्याला परत दाब शिलाई द्यायची. अशा पद्धतीने टच करत चला, म्हणजे दाब शिलाई दिल्याच्या नंतर ब्लाऊजला फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. एक तर तुम्ही इस्त्री केली तरी पण चालते. आणि पुन्हा एकदा आपल्याला वरून इस्त्री करायची किंवा मग प्रेस केला तरी पण चालेल. तर सेम पद्धतीने आपले दोन्ही भाग जोडून घ्यायचे. आता आपण याला रेडीमेड पायपिंग लावू शकतो किंवा आपण साडीतून जर कपडा उरलेला असेल तर तो पण लावला तरी पण चालते. तर ही रेडीमेड पायपिंग होती, जेवढे लागते मी तेवढे घेतली. आणि ज्यावेळेस त्याला उलटी सुईची बाजू पाहून घ्यायची, थोडंसं मी व्हाईट धागा काढते, म्हणजे ज्यावेळेस आपण ही पायपिंग लावतो तर त्याच्यानंतर थोडीशी ओढून घेतल्याच्या नंतर ती थोडीशी फिट्ट बसते, म्हणजे त्याला फिनिशिंगला आकार व्यवस्थित येऊन जातो. आणि काठपदरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे हा, तर तुम्ही बघा किती व्यवस्थित लागले. तर त्याला मी परत लेस पण लावते. लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावली तरी चालते, लेस लावली किंवा नाही लावली तरी पण ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते. तर सेम दोन्ही पद्धतीने दोन्ही बाजू मी सेम पद्धतीने जोडून घेतल्यात. तर आपला जो मधला भाग आहे तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. जर याची कटिंग तुम्हाला सविस्तर लागत असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यावर पण व्हिडिओ बनवायला नक्कीच प्रयत्न करेन. कारण आजारी असताना मी हा व्हिडिओ बनवला आहे, एडिट केला आहे.
कारण काय होतं, ज्या वेळेला गॅप पडून जातो त्यावेळेला व्ह्यूज येत नाहीत, प्रॉब्लेम भरपूर सारे येतात आणि भरपूर सारे त्याच्या अगोदर कष्ट झालेले असतात. तर जेवढं तुम्ही लाईक करता आणि शेअर करता तेवढं चांगलं आहे, कारण आम्हाला पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटतो का आम्हाला बघणारे आहेत, तर मग काम आमचं कंटिन्यू चालू राहतं. तर ज्यावेळेस आपण थोडासा धागा ओढतो त्याच्यामध्ये, आता जिथं कोपरा आला तिथं आपण टच केले म्हणजे त्याला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर आपण जे आपण अगोदर रेड कलरचा रेड कलरची लेस आपण वरती पण लावली तीच लेस आपण परत लावायची. तर आता हा मधला भाग आहे, तर तुम्ही जोडल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल का ही डिझाईन कशा पद्धतीने झाली. तर त्याला डबल शिलाई मारायची. हर एक लेसला आपण ज्यावेळेस लेस जोडतो तर आपल्याला डबल शिलाई मारायची. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते. तर खालच्या बाजूने मी थोडंसं मुडपून घेतले म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाईल. आणि वरचं जरी नाही कट केलं तरी पण चालतंय, कारण तो आपला मोंड्याकडचा बाजू आहे आणि ती आपली दाबण्यामध्ये जाईल, तर काय अडचण येणार नाही. तर जी आपली खालची फिनिशिंग होती ती आपल्याला चेक करून व्यवस्थित दाबून घ्यायची. आता जेवढं आपल्याला जे आपण अगोदर पाटीचा भाग बनवला आहे ते जोडण्यासाठी आपल्याला अगोदर मार्क करायचं आहे, म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे ना आपल्याला आतमध्ये कपडा किती गुंतवायचा आहे. तर अशा पद्धतीने काय होतं, एकसारखा कपडा गुंतला जातो आणि फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर कधी पण बघा, ज्या साईडने फिटिंग आहे त्या बाजूनेच हा भाग जोडायचा आहे आणि मग आपल्याला गळ्याकडून काढायचं आहे, तर म्हणजे फिनिशिंगला आकार व्यवस्थित येऊन जातो. अगोदर गळ्याकडून फिटिंगकडे यायचं नाही, तर फिटिंगकडून गळ्याकडे यायचं, या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. तर तुम्ही बघा, जसं मी एक बाजू जोडून दाखवली त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडून घ्यायच्यात.
तर थोडंसं मी रफ केलं आहे, रफ करायचं आहे आपल्याला, कारण फिटिंग झाल्याच्यानंतर प्रॉब्लेम यायला नको. तर दोन्ही बाजू मी सेम पद्धतीने जोडलं आहे आणि हा मधला भाग आहे, तर तुम्ही त्याला शो बटन लावू शकतात. आतमधून आपल्याला एक पट्टी लावायची, अस्तरचे लावले तरी पण चालते, म्हणजे ते पूर्ण फिट होऊन जाईल आणि त्याच्यावर आपण शो बटन लावायचे, किंवा तुम्हाला जर वेगळं जरी वेगळे बटन लावायचे असेल तर तुम्ही लावू शकतात. तर मी अस्तरची पट्टी घेतली, थोडंसं तोंड अगोदर त्याचं मुडपून घेतले आतमध्ये, मी थोडंसं अंतर ठेवलं आहे आणि खालच्या बाजूने पण आपल्याला मुडपून घ्यायचं आहे. याला टाचन पिन लावले तरी चालते, जोपर्यंत आपलं शिवून होत नाही, किंवा मग ॲडजस्ट केलं तरी पण चालेल. तर बघा पूर्ण अस्तर त्याच्यामध्ये जॉईन झाले. आता आपण याच्यावर शो बटन लावलं तरी पण चालते, दोन किंवा तीन बटन लावा तरी पण छान वाटते. अशा पद्धतीने ही पाटीची डिझाईन तयार झाली. काठपदरची साडी होती आणि कस्टमरच्या आवडीनुसार हा गळा होता. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दोन्ही चॅनलवर माझे वेगवेगळे काम असतात, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कोणत्या चॅनलवर कोणतं काम टाकले आहे. आणि दोन्ही याच्यात जर तुम्ही काम पाहिलं तर नक्की तुम्ही अजून ट्रेन होताल. तर अशा पद्धतीने आपल्याला टक्स घ्यायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर फिनिशिंग आली. आता हे पूर्ण आपल्या फिटिंगमध्ये जाऊन कपडा जाईल. तर तुम्हाला नेक डिझाईन कसे वाटले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि आता मी त्याच्यावर एकच बटन ठेवते कारण माझ्याकडे एकच शिल्लक होतं. अशा पद्धतीने पाठीचा भाग हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. सॉरी, दोन बटन होते कारण लक्षात आलं नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.